एकशे पंचवीस वर्षाचा इतिहास लाभलेली पेटी आहे. स्वदेशी अशी ही पेटी आहे, पूर्णपणे भारतीय बनावटीची पेटी आहे, पण त्याची रीड्स जी आहेत ती पॅरिसवरून आलेली आहेत आणि आपल्या मुंबईमध्ये भगत नावाच्या कंपनीने ही पेटी एकशे पंचवीस वर्षापूर्वी तयार केली. मानापमानपासून ते अयोध्येच्या राजापर्यंत सगळ्या चाली याच पेटीच्या साक्षीने बांधल्या गेल्या. आणि काय म्हणजे गोविंदराव टेंबेंची प्रतिभा ही किती काळाच्या पुढची होती की या पेटीमध्ये अशी योजना केलेली आहे की आपल्याला पाश्चात्य सुरावट सुद्धा यावर वाजवता येते आणि त्याच वेळेस भारतीय सुरावट सुद्धा, त्यासाठीची खूप वेगळी टेक्निकल बाजू यामध्ये बांधली गेलेली आहे. हे सगळं इतकं अद्भुत आहे की मला वाटतं हाच आशीर्वाद आहे की ही पेटी आपल्याबरोबर आहे आणि त्यांचे सूर आपल्यासोबत आहेत. मी शंकर एहसान लॉय, ज्योती मॅडम आणि सुबोध तुम्हाला विनंती करते की आपण या पेटीचं पूजन करून आशीर्वाद घेऊन आजच्या कार्यक्रमाचा प्रारंभ करूया.